संभाजीब्रिगेड व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या निवासस्थानासमोर कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर करा मागणीसाठी निदर्शने. सध्या ओला दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली असून, पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांना यात कर्जमाफी, ऊस, कांदा, कापूस व दूध दर अतिवृष्टी झाल्याने ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ हेक्टरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई तात्काळ द्यावी, अशा ज्वलंत विषयांवर आज धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या निवासस्थानासमोर संभाजीब्रिगेड व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने निदर्शने करण्यात आले. ढोल वाजवत आंदोलन करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी प्रामुख्याने शेतकऱ्यांचा संपूर्ण महाराष्ट्रभरात संपूर्ण शेतकरी अत्यंत कठीण परिस्थितीत कर्जबाजारी झाला असून दर दिवशी सरासरी 3 शेतकरी कर्जाच्या विळख्याने आत्महत्या करीत आहेत. कर्जमाफीबाबत आश्वासित केल्याने ते मोठ्या अपेक्षेने शासनाकडे आस लावून बसले असून सरकारने तातडीने सरसकट शेतकरी कर्जमाफी देऊन बळीराजाला सुखी करावे अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली असून ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. यावेळेस संभाजीब्रिगेड व अखिल भारतीय महाराष्ट्र निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष हेमंत बडग, जिल्हा सचिव महेश पाटील, भूषण बागुल, नितीन जाधव, सतीश पाटील, नितीन ठाकरे, सतीश पाटील, महेश पाटील, नानाभाऊ शिरसाट, अनिल देसले, नंदू अहिरराव, अमर फरताडे, अशोक जाधव, उदय पवार, कैलास देसले, दिनकर जाधव, अनिल पाटील, रणजित देसले, जितेंद्र पाटील, डॉक्टर नागेश पाटील, प्रमोद बोरसे, दीपक नांद्रे यांच्यासह सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर याबाबत धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे यांनी या ठिकाणी संभाजीब्रिगेड व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी शासनाकडे आम्ही विधान भवनात प्रश्न उपस्थित करू असं आश्वासित केले.
आता एक साईडला जा.
शेतकऱ्यांना कर्ज
मिळालीच पाहिजे. पीक विमा मिळालाच पाहिजे. पीक विमा मिळालाच पाहिजे.
जाहीर करा, जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा.
जाहीर करा, जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा.
ऍक्शन कर, चालते. ऍक्शन चालते ना तुझी.
त्यांना तात्काळ मदत करावी आणि ज्या काही योजना असतील त्या योजना तात्काळ 2 महिन्यासाठी स्थगित करण्यात यावं आणि तो निधी तो इकडं वर्ग करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि लवकर लवकर ही मागणी आमची पूर्ण करावी, तुम्ही हा विषय विधिमंडळात मांडावा अशी आमची इच्छा आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व संभाजीब्रिगेड या दोघी संघटनांकडून आम्ही तुम्हाला निवेदन देत आहे. जिजाऊ ब्रिगेडच्या पण पदाधिकारी येणार होत्या, पण जे काही कारणामुळे काही येऊ शकलं नाही. पण आमच्या विषय आपण वरती मांडणं महत्त्वाचं आहे. सर्व शेतकरी वर्ग इथं आलेला आहे जिल्ह्यातला.
मी डॉक्टर अमोल बोरसे, संभाजीब्रिगेड जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्ष. आज आम्ही <clears throat> संभाजीब्रिगेड व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन आणि संयुक्त आयोगाने आज धुळे ग्रामीणचे आमदार रामभाऊ भदाणे यांच्याकडे आलेलो आहोत. तर विषय असा आहे की पूर्ण महाराष्ट्रात जास्तीत जास्त पावसामुळे खूप शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्याचं नुकसानच नाही झालेलं आहे, शेतकऱ्याची एवढी वाईट परिस्थिती आलेली आहे की त्याच्या शेतातल्या पिकाबरोबर त्याचे सगळे स्वप्न, त्याचा सगळा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, सगळा संसार वाहून गेलेला आहे. आज महाराष्ट्रातील काही शेतकऱ्यांचे घरं वाहून गेले, काही शेतकऱ्यांचे जनावरं गोठ्यात बुडून मृत्युमुखी पडले. तर त्याच्या स्वप्नांचा पूर्ण देवाने आणि या अतिवृष्टीने पूर्ण त्याच्या स्वप्नांचा भंग केलेला आहे. तरी आमची शासन दरबारी मागणी आहे, विनंती तर आता आम्ही म्हणणार नाही, पण मागणी म्हणू की शेतकऱ्याला तात्काळ कर्जमाफी, शेतकऱ्याला ओला दुष्काळ जाहीर करा. तसेच भरपूर दुग्ध व्यवसाय वाले शेतकरी असतील, त्यांचे लाखो रुपयाच्या किमतीच्या जनावरं मेलेले आहेत. बातम्यांमध्ये, न्यूजमध्ये पत्रकार बांधवांनी दाखवलेलं आहे की एकेका गोठ्यात 17-17, 18-18, 20-20 म्हशी बुडून मृत्युमुखी पडल्या. त्याबरोबर त्या शेतकऱ्याचे पूर्ण स्वप्न वाहून गेले आणि त्या शेतकऱ्याचे एवढे अतोनात नुकसान झालेलं आहे. याच्यासाठी शासनाने प्रति जनावर एक खूप मोठी मदत करायला पाहिजे आणि शासनाने किमान हेक्टरी 1 लाख ते 1.5 लाख रुपये हा ओला दुष्काळाचा जो निधी आहे तो जाहीर करायला पाहिजे. हीच आमची संभाजीब्रिगेड याच्या वतीने रामभाऊ भदाणे यांच्याकडे मागणी आहे आणि आम्ही आज त्यांना भेटणार आहोत आणि त्यांना साकडं घालणार आहोत. आणि हा ढोलचा जो डफ वाजून जो निर्देशन केलेला आहे, याच्या पुढे जर शासनाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही आणि शेतकऱ्यांचे स्वप्न भंग केले तर आम्ही याच्या पुढे प्रकट तिखट पाऊल उचलणार आहोत.
महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांचे काय पण जनतेचे सुद्धा घर पाण्याखाली आलेले आहेत, त्यांचे संसारही उद्ध्वस्त झालेले आहेत. अशा सर्व पीडित लोकांना शासनाने तात्काळ मदत करावी. ज्या योजना आहेत त्या योजनाचा निधी इकडं वळवून 2 महिन्यासाठी त्यांनी हा निधी पीडितांना देण्यात यावा. हेक्टरी 1 लाख रुपये शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी व ज्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत त्यांना संसारोपयोगी वस्तू व त्यांना आर्थिक मदत करण्यात यावी, अशी मागणी आम्ही आमदार साहेब राम भाऊ भदाणे यांच्याकडे करण्यात येणार आहे. त्यांनी हा विषय विधान भवनामध्ये हा विषय मांडण्याचा आहे व माननीय मुख्यमंत्री साहेब व कॅबिनेट मध्ये हा विषय मांडून लवकर लवकर हा विषय तात्काळ मार्गी लावायचा आहे. एवढ्या 8 दिवसात जर ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन स्वरूपात आंदोलन उभं करेल ही आशा देतो आम्ही.
आज आमच्या निवासस्थानाच्या समोर संभाजीब्रिगेड धुळे व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती यांच्या वतीने आंदोलन आमच्या इथे करण्यात आलं व जे आपल्या सर्व धुळे तालुक्या व जिल्ह्यातली जी परिस्थिती आहे की शेतकरी राजाला तोंडावर आलेला घास तो परमेश्वराच्या अवकाळी अतिवृष्टीमुळे हिरावून गेलेला आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये पंचनामा करण्याचे आदेश हे प्राप्त झालेले असून आम्ही काल स्वतः धुळे तालुक्यातल्या जवळजवळ मी स्वतः 20 गावांना दौरा केला. त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी राजाच्या बांधापर्यंत आम्ही पोचलो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेताचं पिकाचं नुकसान झालेलं आम्हाला तिथं दिसून आलं आणि हे नुकसान बघता आमच्या शेतकऱ्यांचं जे कपाशीचं असेल, मक्याचं असेल, फळबागा असतील, ज्वारी असेल, बाजरी असेल, मोठ्या प्रमाणामध्ये जे आपले खरीपाचे लागवड होती ती सर्व तिथं नासधूस होताना आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणून संभाजी ब्रिगेडची व सर्व शेतकऱ्या राजाची व तालुक्यातल्या तमाम जनतेची ही मागणी आहे की आम्हाला चांगली भरीव तरतूद आणि मदत मिळाली पाहिजे. मागच्या कार्यकाळामध्ये अवकाळी पावसाचा आणि वारा धुळे तालुक्यामध्ये फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये आला होता. त्याच्यासाठी आम्ही स्वतःनी पाठपुरावा करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आम्हाला तालुक्याला 17 कोटी रुपयाची मदत ही तिथे मागच्या काळात देण्यात आली. तिचे पैसेसुद्धा आता तहसील कार्यालयाला प्राप्त झाले. आता सर्व संबंध महाराष्ट्रभर पूर परिस्थिती असताना धुळे तालुकासुद्धा याच्यामध्ये मागं नाही. आम्ही पहिल्यांदा तर आमच्या पंचनामे झाल्याच्या नंतर जिथं 65 मिलीमीटरच्या वरती पाऊस पडलेला आहे त्या सर्व मंडळांना मदत 100% तिथं मिळणार आहे. पीक कापणी प्रयोग झाल्याच्या नंतरनं ज्या लोकांनी कपाशीचा पीक विमा काढला आहे 900 रुपयाचा, त्या सर्व शेतकऱ्यांना तिथं पीक विमा सुद्धा 100% मिळणार आहे. आम्ही आता कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन केंद्राकडे मागणी करणार आहोत की लाल्या रोगसाठीचं लाल जी कपाशी पडलेली आहे ते लाल्या रोगची कमिटी येते, कमिटी ठरवते तर लाल्या रोगचं अनुदान तिथं मिळतं. म्हणून लाल्या रोगची कमिटी पण आमच्या धुळे तालुक्याला, धुळे जिल्ह्याला पाठवावी व प्रत्यक्ष दर्शन तुम्ही ती शेतीचं पिकाचं स्वतः ऑब्झर्वेशन करा, निरीक्षण करा आणि मग तुम्ही प्रस्ताव पाठवा. म्हणजे लाल्या रोगचे सुद्धा पैसे हे येणाऱ्या काळामध्ये आमच्या शेतकरी बांधवांना मिळाले पाहिजे. अशा या सर्व चांगल्या भावनेने आज संभाजीब्रिगेड व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने हे आंदोलन दिलं. आपण पण शेतकऱ्याची मुलं आहोत. तुमची जशी भावना आहे तशी आम्हाला सुद्धा भावना आहे, कळकळ आहे की सर्वच शेतकऱ्यांना आपल्याला मदत मिळायला हवी आणि तुम्ही चांगल्या भावनेने हे आंदोलन केलं त्याबद्दल तुमचं मी धन्यवाद व्यक्त करतो. व आम्ही सुद्धा येणाऱ्या काळामध्ये विधानसभेत प्रश्न उचवायच्या पहिलेच आपल्याला मुख्यमंत्री महोदय असतील, दोघी उपमुख्यमंत्री महोदय असतील, त्यांच्या माध्यमातून 100% मदत मिळेल अशा प्रकारचं आम्हाला तिथं खात्री आहे.